नमस्कार, सुगरण शुभांगीमध्ये मी शुभांगी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
तर आज आपण बनवणार आहोत राजस्थानी गट्टे की सब्जी. ही भाजी चवीला खूप छान लागते, त्याचबरोबर बनवायला देखील अगदी सोपी आहे. चला तर राजस्थानी गट्टे की सब्जी कशी बनवायची ते पाहूयात.
तर गट्ट्याचीभाजी बनवण्यासाठी ह्या ठिकाणी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बेसन पीठ. ह्या मापाची भाजी चार माणसांसाठी सहज पुरते. तर ह्या ठिकाणी मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण ओवा घालणार आहोत, साधारणतः एक छोटा चमचा ओवा, त्यानंतर पाव चमचा हिंग, एक चमचा लाल मसाला, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद. हे सर्व चमचे जे आहेत ते छोटे आहेत. त्यानंतर ना अगदी चिमूटभर आपण ह्यामध्ये सोडा वापरणार आहोत. तर अगदी चिमूटभर सोडा घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपण ह्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. साधारणतः दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे गट्टे जे आहेत ते कडक होत नाहीत. हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळण्यासाठी आपण ह्या ठिकाणी पाण्याचा वापर करणार नाही, तर ह्या ठिकाणी आपण दह्याचा वापर करणार आहोत. साधारणतः दोन चमचे दही घेतलेलं आहे. तर ह्या दह्यामध्येच आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. जास्त दही लागत नाही, अगदी दोन ते तीन चमचे आपल्याला ह्यासाठी दही लागतं. तर ह्या दह्यामध्येच आपण पीठ भिजवून घेऊयात. खूप पातळ पीठ भिजवायचं नाहीये, घट्ट आपण चपातीसाठी जसा गोळा बनवतो तसाच आपल्याला ह्याचा देखील पिठाचा गोळा बनवायचा आहे. तर आता आपण तो बनवून घेऊयात. तर आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता काय करायचंय, तेलाचा हात घ्यायचा आहे आणि आपल्याला ह्याचे गट्टे बनवायचे आहेत. त्यासाठी पिठाचा गोळा घेऊन अशा प्रकारे आपल्याला वळून घ्यायचं आहे.
ते अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे उभ्या आकाराचे जे पिठाचे गोळे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. आणि ह्या ठिकाणी मी चाळणी घेतलेली आहे, हे चाळणीमध्ये असे ठेवायचे आहेत. आपण हे उकडून घेणार आहोत. तर आता आपण बाकीचे गोळे जे आहेत ते देखील बनवून घेऊयात. तेलाचा हात लावल्याने ते हाताला अजिबात चिकटत नाहीत, त्यामुळे तेलाचा हात घेऊनच हे करायचं. तर अशा प्रकारे आपले गट्टे वळून झालेले आहेत. तर आता आपण हे गट्टे उकडून घेऊयात. गट्टे उकडण्यासाठी ह्या ठिकाणी मी पाणी ठेवलेलं आहे, त्यावर ही चाळणी ठेवायची आहे आणि हे गट्टे उकडायला ठेवायचे आहे. साधारणतः आपल्याला दहा मिनिट तरी हे गट्टे छान उकडून घ्यायचे आहेत. तर आता आपण हे गट्टे उकडून घेऊयात. अशा प्रकारे आपण गट्टे उकडायला ठेवून जवळजवळ दहा मिनिट झालेले आहेत. तर आता आपले गट्टे देखील छान उकडलेले आहेत. तर आता आपण ह्याला थंड होऊ देऊयात. तर आता आपले गट्टे जे आहेत ते उकडून झालेले आहेत, थंड झालेले आहेत. तर आता आपण हे कापून घेऊयात. साधारणतः ह्या आकाराचे आपल्याला गट्टे कापून घ्यायचे आहेत. तर आता आपण हे कापून घेऊयात. आपले गट्टे छान झालेले आहेत, अगदी मऊ झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अजिबात कडक झालेले नाहीयेत किंवा वातड झालेले नाहीयेत. तर आता आपण हे गट्टे परतून घेणार आहोत. तसं ह्या भाजीमध्ये गट्टे तळून घेतले जातात, तर ह्या ठिकाणी मी तळून न घेता हे फक्त थोड्याशा तेलामध्ये परतून घेणार आहे. तर आता आपण हे गट्टे परतून घेऊयात. तर गट्टे परतण्यासाठी ह्या ठिकाणी मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. साधारणतः एक ते दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तर आता तेल छान तापलेलं आहे. तर आता आपण ह्यामध्ये गट्टे घालून घेऊयात आणि छान परतून घेऊयात. अगदी एक ते दोन मिनिटांसाठी आपण हे परतून घेणार आहोत. हे असेच आपण भाजीमध्ये घातले तरी चालतात, तरी देखील भाजी छान होते. अशा प्रकारे आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. आता आपले गट्टे परतून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता त्याचा रंग सुद्धा थोडासा बदललेला आहे. तर आता आपण गट्ट्याच्या भाजीसाठी जी कढी लागते ती आपण बनवून घेणार आहोत. तर ती कढी बनवूयात. तर आता आपले गट्टे तयार झालेले आहेत. गट्ट्याच्या भाजीसाठी आपल्याला कढी बनवायची असते, त्यासाठी ह्या ठिकाणी कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं आहे.
तेल छान तापलं की ह्यामध्ये ओव्याची फोडणी द्यायची आहे. गट्ट्याची सब्जी जी आहे तिला ओव्याचीच फोडणी दिली जाते. तर अशा प्रकारे ओव्याची फोडणी आपल्याला द्यायची आहे. त्या-, त्यानंतर ह्यामध्ये कांदा घालायचा आहे. ह्या ठिकाणी मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तर हा कांदा छान परतून घ्यायचा आहे. अगदी गुलाबी रंगावर येईपर्यंत आपल्याला हा कांदा परतायचा आहे. आपला कांदा परततोय तोपर्यंत आपण कढीसाठी जे दही आणि बेसन पिठाचं मिश्रण लागणार आहे ते बनवून घेऊयात. त्यासाठी ह्या ठिकाणी मी एक वाटी दही घेतलेलं आहे, ते छान फेटून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घातलेलं आहे आणि हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये थोडंसं पाणी वापरलं, पाणी घातलं तरी चालेल, ह्याची गुठळी व्हायला नको. तर अशा प्रकारे आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये पाणी घालून थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं दह्याचं आणि बेसनाचं जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आता आपला कांदा छान परतलेला आहे. ह्या ठिकाणी मी दोन छोट्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आपली मिरची छान परतली गेलेली आहे. तर आता आपण ह्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. साधारणतः ह्या ठिकाणी मी एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा हे मी किसून घेतलेला आहे. वाटून घेतलं तरी चालतं. तर हे आता आपण छान ह्यामध्ये परतून घेऊयात. आता आपलं आलं लसूण छान परतून झालं की ह्यामध्ये आपण आपले सुके मसाले जे आहेत ते घालून घेणार आहोत. त्यासाठी ह्या ठिकाणी मी अर्धा चमचा हळद,
अर्धा चमचा हिंग, एक चमचा लाल मसाला पावडर आणि एक चमचा गरम मसाला घालून घेणार आहोत आणि त्यानंतर ना हे छान परतून घ्यायचं आहे.
तर आता आपले मसाले देखील छान परतून झालेले आहेत. तर आता आपण ह्यामध्ये हे जे दही आणि बेसनचं जे मिश्रण केलं होतं ते घालून घ्यायचं आहे आणि हे एकत्र करायचं आहे. हे लगेचच घट्ट होतं, त्यामुळे ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. साधारणतः एक ते दीड ग्लास आपण ह्यामध्ये पाणी घालणार आहोत.
ह्यामध्ये बेसन असल्यामुळे ही कढी जी आहे ही घट्ट घट्ट होत जाते आणि आपल्याला गट्ट्याच्या भाजीसाठी घट्टच कढी पाहिजे. तर आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. तर आता आपल्याला ह्या कढीला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर आता आपण ह्यामध्ये कसुरी मेथी घालणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी साधारणतः एक चमचा कसुरी मेथी घातलेली आहे. तर आता ह्याला आपण छान उकळी येऊ देऊयात, हे छान घट्ट होईल. तर आता तुम्ही पाहू शकता आपली कढी जी आहे ती घट्ट होत चाललेली आहे. तर आता आपण आपले गट्टे जे आहेत जे आपण फ्राय करून घेतले होते ते आता आपण ह्यामध्ये घालून घेऊयात. तर आता आपण गट्टे कढीमध्ये घालूयात. तर अशा प्रकारे आपली गट्ट्याचीभाजी किंवा गट्टे की सब्जी जी आहे ती तयार झालेली आहे. ह्यासाठी तडका द्यायचा आहे. तर तडका देण्यासाठी ह्या ठिकाणी मी तडका पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे. ह्यामध्ये आपण लाल मिरचीचा तडका देणार आहोत. ही काश्मीरी लाल मिर्च मी घेतलेली आहे, ती ह्यामध्ये घालूयात. तर अशा प्रकारे आपला तडका तयार झालेला आहे. तर आता आपण तो आपल्या भाजीमध्ये घालून घेऊयात.
तर अशा प्रकारे मस्त चमचमीत गट्टे की सब्जी तयार आहे.
जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारे नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.